आज पत्रकार परिषदची बैठक घेतली आणि राज्य निवडणूक आयोगाने जे आ, का चार नोव्हेंबर जी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला त्याबद्दल सगळ्यांना माहिती दिली आहे आमची जी आचारसंहिता आहे ती चार पासून लागू झाली आहे जेव्हापासून कार्यक्रम जाहीर झालाय तीन पर्यंत जोपर्यंत निकाल जाहीर होत नाही तोपर्यंत आचारसंहिता लागू राहील चार नगर परिषदांमध्ये या जिल्ह्यामध्ये निवडणूक होणार आहे नंदुरबार शहादा नवापूर आणि कलुबा त्याबद्दल थोडी माहिती देते नंदुरबार नगर परिषदेमध्ये वीस वॉर्ड एकेचाळीस सदस्य पदे एकशे एकवीस मतदान केंद्र आणि एक लक्ष अकरा हजार एकशे एक मतदारसंख्या आहे शहादा नगर परिषदेमध्ये चौदा वॉर्ड एकोणतीस सदस्यपदे सात मतदान केंद्र आणि अठ्ठावन्न हजार नऊशे बहात्तर मतदार आहेत नवापूर नगर परिषदेमध्ये अकरा वॉर्ड तेवीस सदस्यपदे एकतीस मतदान केंद्र चौतीस मतदान केंद्र आणि अठ्ठावीस हजार एकशे चौदा मतदार आहेत तर लोधा नगर परिषदेमध्ये दहा वॉर्ड एकवीस सदस्य पदे एकतीस मतदान केंद्र आणि छब्बीस हजार आठशे चौपन्न मतदार आरक्षण जर सा सांगायला नंदुरबार शहादा नवापूर मध्ये जे नगर अध्यक्षा पद आहे ते आ, मागस प्रवर्गासाठी आरक्षित आहे आणि त्या लोधामध्ये तो पद खुला आहे अंतिम मतदार यादी एकतीस ऑक्टोबर दोन रोजी प्रसिद्ध झाली आणि डिस्ट्रिक्ट ऑफिसने सहा नोव्हेंबरला निवडणूक जे प्रोग्राम आहे ते घोषित केलं इलेक्शनचा थोडा शेड्यूल सांगते आजपासून दहा अकरा पंचवीस पासून सतरा नोव्हेंबर पंचवीस पर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन नामनिर्देशन चालू राहील त्याची छाननी व उमेदवार यादी अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध होईल अपील असल्यास पंचवीस नोव्हेंबर पर्यंत जिल्हा न्यायाधीशांकडे करत करता येईल आणि मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर आहे अंतिम उमेदवार यादी व वा चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबरला केल्या जाईल मतदानची तारीख दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस साडेसात सकाळी ते संध्याकाळी साडेपाच यावेळी होईल मतमोजणी व निकाल तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल प्रचारबंदी मतदानाच्या चोवीस तास आधी रात्री बारा वाजता लागू होईल प्रचाराच्या शेवटच्या दिवशी रात्री दहा नंतर सभा मोर्चे ध्वनिक्षेपक वापर निषेध आहे आणि इलेक्शनचा जे निकाल आहे ते दहा राजपत्रात प्रसिद्ध केलं जाईल माझी विनंती आहे की आपण जास्त जास इलेक्शन मध्ये पार्टिसिपेट करा मॉडेल कोड ऑफ कंडक्ट ह्याच्यासहित उल्लंघन जिथे पण दिसला कृपया करून आम्हाला आमचे निर्देशनास आणा प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारी यांचे ऑफिसमध्ये एक नंबर जाहीर केले त्यावर आपण सगळे कंप्लेन करू शकतात आणि त्या कंप्लेंटचं इमिजिएट रिड्रेसल त्यांची त्यांची टीम मार्फत करता येईल आणि काही पण उल्लंघन एकदा आचारसहिते जर झालं तर त्यावर तातडीने कायदेशीर कार्यवाही केली जाईल सगळ्यांना मी आवाहन करते की शांततेत नियमबद्ध आणि निष्पक्ष मतदान करण्याची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे आणि यामध्ये आपण जास्त जास्त पार्टिसिपेट